नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजना या दोन्ही योजनेअंतर्गत निराधारांना महिन्याला काही फिक्स पगार देण्यात येतो. पण या योजनेअंतर्गत आता हा जो पगार देण्यात येतो आहे याच्यामध्ये एक मोठा बदल झालेला आहे मित्रांनो. तर तो बदल काय आहे याची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या Udyog Marathi यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो बेल आयकॉन आहे तो पण प्रेस करून घ्या. अशीच नवनवीन अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, काय आहे हा अपडेट हे तुम्ही इथे बघू शकतात. निराधारांना अनुदान आता डी बी टी मार्फत मिळणार. डी बी टी काय आहे मित्रांनो? डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमच्या आधार कार्डला जी पण तुमची बँक लिंक आहे डायरेक्ट तिथे तुमचं जे पेमेंट आहे ते जमा होईल. याच्या अगोदर काय होत होतं की शासनामार्फत या व्यक्तींना जो मानधन दिले जात होते ते तुम्हाला तुमच्या बँकेच्या अकाउंटवर येत होते, पण ते अकाउंट मॅन्युअली टाकून ती प्रोसेस होती. पहिले ते प्रो पेमेंट आपल्या तहसीलमध्ये प्रोसेस व्हायचं, नंतर ते वर जायचं, नंतर ते कलेक्टर ऑफिसमधून पास झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या खात्यात जमा व्हायचं. पण आता तसं होणार नाही. आता जे बेनिफिट आहे ते डायरेक्टली तुमच्या अकाउंटवर ट्रान्सफर केलं जाईल. जसं पी एम किसानचे जे पैसे डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये येतात, सेम त्याच पद्धतीने आता हे पैसे पण डायरेक्ट फिक्स तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. पण याच्यासाठी काही कागदपत्र तुम्हाला करावे लागतील. आता ते कागदपत्र काय आहे मित्रांनो, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी पहिले तुम्हाला लिंक करून घ्यावं लागेल. यासाठी तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या, आधार नंबर. त्यानंतर हे कागदपत्रे तुम्ही तुमच्या संबंधित तहसील किंवा तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन सबमिट करून द्या. सबमिट केल्यानंतर तुमची प्रोसेस कंप्लीट होऊन जाईल मित्रांनो. आणि तुम्ही ज्या डी बी टी योजनेचा किंवा आपल्या संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचा या दोन्हींचा पण फायदा तुम्ही चांगल्या प्रकारे घेऊ शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.